चांगला असू नसू, तू काय डोकं खाय घरात आले इथं बसती माझ्यापाशी? आ?
सुधरा म्हणती सुधरा.
सुधराय लक्ष न स्वतः घे की. तुला आल्यावर काय बोललोय? तुला काय मागितलं? येतंय उगा पिनी पिनी करत बसतंय. तुला खाताना असं केल्यावर कसं होईल?
मी काय खाऊ नका म्हणलं नाही तुम्हाला.
खाऊ नका म्हणलं नाही.
तिखट घेऊन भात घेऊन खाताय, पोटात आग पडल म्हणून शिना.
आर पडली तर माझ्या पडणार आहे, तुझ्या काय पडती का?
पण भाकरी कालवण असताना का?
कोणाचं भाकरी कालवण?
तुमचंच आहे की.
काय मला नको म्हणून सकाळी सांगितले. मला लागल ती माझी मी करीन आणि खाईन.
अगा मित्रांनो, अगा इसूर दिसला? रोज भातच खायचा.
हे बघ, मी भात खाव, तिखट खाव.
हा. कुठनं आले ते बघा, कापड घालून शिना, डोक्याला बांधून शिना, सांगितलं नाही.
शिळं तुकडं खाव.
आल्यावर ही इसूर, ही मीठ आणि ही तेल सांडल घेऊन शिना भात करून ठेवता सकाळी हिळाबाबर. म्या नाही बघा, हे नीच. अवा ही दिसता भात आणि हवा ही लाल भडक भाकरी असून शिना. आ कसं पाहायचं?
तू माझा व्हिडिओ असलं काढू नको.
का?
तू खाताना तुझं चांगलं काय बनवते ना त्याचं काढ.
अहो चांगलं आहे ती खावा की मग, ही का खाताय असलं? आ
बायाने केलेला स्वयंपाक मला चालत नाही, माझं मी करून खाणार लागत नाही.
आजपर्यंत खाल्ला ती कुठे गेला?
तेव्हा बायको होती हो.
10-15 वर्ष खाल्लं ते कुठे गेलं? आ कुठं?
ती गेलं की खाल्लेलं निघून गेलं.
आता खायच नाही का?
नाही नाही नाही.
आ
आता बाल ब्रह्मचारी व्हायचं.
बाल ब्रह्मचारी आधीच व्हायचं असतं ना मग.
आधी माणसाने होऊ दिलं नाही, आता बायको मग हो म्हणते म्हणून आता व्हायचं आहे.
काय बोलता तुम्ही, तुम्हाला तर कळतंय.
कळतंय. ते तिकट खातोय तू उगाच जगाला दाखवून बसू नको. तुला मी काय सकाळी बी सांगितलं, तीन तीनदा मी खायला लागलो की माझ्या मोरे येऊन बसते, काय करायला लागलोय तिथे येते. नेमकं तुझं काय करतोय खातोय ते बी करून ये का? तुझं खायचं बी नाही का?
दुसऱ्याला त्रास देणं लय पण चांगलं नसतं.
मी कुणाला त्रास देत नाही. मी तुला काय करून मागितलं का?
मग काय करताय? काय खाताय ती भातानं कुठं काय होत असतं गड्यासारख्या गड्याला?
माझी मी बघीन, माझी मी बघीन.
आ पोटात आग पडल इतकी चटणी, इतका इसूर घेतला या, ती काय चांगला इसूर आहे काय?
असू दे, कसला असाय तसला असू दे.
अव
माझ्यापाशी पिणी पिणी करत बसू नको.
खाऊ नका वास, ऐका मला त्रास देऊ नका तुम्ही, झुराय लागली मी इथं.
कोण तुला त्रास द्यायला काम नाही, तू मला काय त्रास देऊ नको. खातोय थोडं दोन घास, लय बी भात नाही माझ्यापाशी तुला द्यायला. माझ्या पुरता आहे.
मला नका तुमचं भात, तुम्हीच खावा.
उठा माहित ना हाला.
बिनकामाला मला ताप देऊ नको.
तुम्हाला नाही होत ताप देत तुम्हाला तू.
दोन घास माझी मी सुखानं खातोय, खाऊ दे, ताप देऊ नको. उठीत ना जा निघून.
ह्या यसराना नाकातनं पाणी यायला लागलंय, ती लागलंय डोळ्यातनं पण येईल.
येऊ दे.
यसराना काय तर काम लागल.
तुला लागतंय का?
तुम्हाला तुम्हाला.
माझी मला लागू दे.
परत म्हणू नका मला हिनं माहित नव्हतं, सांगितलं पण नाही. सांगते या.
मी इसूर आणलाय, मी खातोय, तुला काय विचारायचं आहे का? तो इसूर आणलाय, तुझा इसूर तिखट आहे का आळणे?
तुम्ही मिरची आणून दिलत्या संडीच्या मध्ये, म्या बादरणीने इसूर केलाय घरी, तवा खाताय ही तवा ही. असलं खाल्ल्यावर काय होईल? काय होईल असलं खाल्ल्यावर? आ
तू उडीत ना नाही ती ही नक्षी उमटवीन.
खा ना गावा भाकर खावा.
तुझ्या भाकरी तुलाच राहू दे.
तुम्ही काय अडवणी करताय, ऐकत नाही व? आ
काय तुझं ऐकायला?
द्या सोडून.
लांब न बोल,
येड्यानं कर ना गावा, खा ना गा ते पाणी प्या.
लांब न बोल, दे तिकडे टाकून.
पाणी प्या. ठसका लागला, पाणी प्या.
अरे
हा, पाणी प्या. पाणी प्या म्हणलंय ना. बघू मी पुसती पुसती म्हणलंय की बघू.
मागू.
मागावत नसती मी आणि तुम्हाला तर भेट नसती. आता बाद झाली नाटक तुमची.
मी खातोय ते बी देईन पिकून सगळं.
आणाय ती त्याच्या माग आहे आपण, ती पुढं आहे, ती पुढं पळतोय ना, आपण त्याच्या माग पळतोय.
म्हणून मागू.
गाव नाही आपल्याला माहित आहे का? फेकून द्याय चालला या.
म्हणून तू माझ्या मागे पळती आहे.
मग तुमच्या माग माझं कामच आहे. कुठं जाऊ मी?
कुठं पाप केलं तर म्हणे लाटणं पदरात पडलंय कोणास ठाऊक.
हा, ही तर माहित आहे ना, लाटणं पदरात पडलं ही खाऊ नका, खाऊ नका. ऐका व, पोटात आग पडल ही सुरण ती.
आग पडून ये तर पाडून मरू दे, घेण देण नाही.
तसं बोलू नये, येड्यावणी करून माणसानं लय पण वा. किती तर रगीलपणा आगात आहे ह्या माणसाच्या. साधा सुद्धा रगील नाही माणूस ही संगीत आहे. आ कापडे घालून आयटीत कुठे गेलता? आ आ ही पाणी धुतलेलं सुद्धा लाल भडक ह्या बाई. अशी पोटात आग पडावी.
आणि तर पाडून मी माराव अशी तुझी इच्छा आहे.
तसलं मला फिरायचं का होणे? उलता पालता उलता पालता परत ती इस्त्री घेऊन खावणी असं व्हावं.
हाय हाय
आ
हाय हाय, तुझी इच्छा आहे.
अहो भाकर केली आहे, सोन्यासारखा स्वयंपाक केलाय, खावावं बसा. कुठं चाललाय? बघू पाणी देते मी.
आणजा सांग, आणजा आणजा की.
झालं बर भरलं पोट. नको धुती मी राहून द्या.
अजिबात नाही.
धुती घ्या ती तेवढं.
माझी भांडी येते, मी जेवलोय, माझी मी धुणार.
बर, दुसरा ताप द्यायचा ना
कोणाला ताप द्यायचा? कोण आपला आहे ताप दे?
मी ना आ
अजिबात नाही.
लय पण चांगलं नसतं हो.
चांगला असू नसू, तू काय डोकं खाया घरात आल्या इथं बसती माझ्यापाशी? हा.
सुधरा म्हणती, सुधरा.
सुधराय लक्ष न स्वतः घे की. तुला आल्यावर काय बोललोय? तुला काय मागितलं? येतंय उगा फिनी फिनी करत बसतय. तुला खाताना असं केल्यावर कसं होईल?
मी काय खाऊ नका म्हणलं नाही तुम्हाला.
खाऊ नका म्हणलं नाही.
तिखट घेऊन भात घेऊन खाताय, पोटात आग पडल म्हणून शिनाव.
आर पडली तर माझ्या पडणार आहे, तुझ्या काय पडती का?
पण भाकरी कालवण असताना का?
कोणाचं भाकरी कालवण?
तुमचंच आहे की.
काय मला नको म्हणून सकाळी सांगितले. मला लागल ती माझी मी करीन आणि खाईन.
नेमकं
झाला, अजून 4 दिवस घरात थांबेल, परत गेलो तर तोंड दाखवा येत नाही. सकाळी मी सांगितलंय.
कुठं जाणार आहे तुम्ही? धमकी देता काय मला?
कुठं जाय तिकडे जाईन.
जाणार आहे, जाणार आहे, तोंड दाखवा येत नाही. काय ऐकून घेते म्हणून माझी लावली माझी नुसती.
येतंय तीनदा फिनी फिनी करत बसतंय.
येत नीट बोला माणसानं जरा, बोलायला लागल्यावर दुसरी नीट, दुसऱ्याला पण मान सन्मान असतो.
का बोलायला आई ये.
हा.
दुसऱ्या नवा त्या डबड्यात काढायचं आणि चव्हाट्यावर मांडायचं.
चव्हाट्यावर मांडायचं. पण आता इसूर आणि भात खाल्लाया, भाकर खाल्ली असती, कालवून घेऊन खाल्ला असतं काय बिघडलं असतं बी? जोळीत धोंडा पडला असता मोठा लट झेपायनं जोगा. आ.
ज्याच्याकडे पदर आहे त्याला जुळे आहे. आम्हाला पदर नाही, त्यामुळे आमच्या जुळे नाही आणि आमच्या जुळीत पडत बी नाही. काय <clears throat> ज्याच्या पडत त्याची फाटत. तसलं टोमणं आम्हाला इथं हाणू नको.
टोमणं नाही आणलं, एवढं टोमण्याचं भ्या वाटतंय तर नीट राहावं माणसानं, नीट करावं परपंचा, ध्यान द्यावं विस. लय येड्यावणी करून माणसानं चांगलं नसतं.
अरे तीन तीनदा तुला काय सांगायला होती? कोणाचा प्रपंच आहे, कोणाला करायचं आणि कोणाला ठेवायचं? ज्याला आहे ना त्यानं ती बघा ही करा. घर पाहिजे होतं दिलंय, शेती पाहिजे होती ते बी घे म्हणलंय.
नका आम्हाला कुणाची शेती न फिती, ज्याची ज्याची त्याला ज्याची त्याची शेती नक्की लाभा, आम्हाला नका कुणाचं काय.
घ्या.
काय तसलं बोलू नका.
अजून काय कमी पडलं तर सांगा, देतो अजून बी.
काय देणार आहे आता? आ?
काय लागत असलं भांडवल तरी इकून फेकून देतो की. माझ्या उपकारच करायला लागलाय तर.
कशाचा उपकार करताय का मी तुमच्यावर उपकार करतेय?
अरे तुम्हीच माझ्या उपकार करायला लागलाय. सकाळी स्वयंपाक बनवायला लागलं, बनवू दिलं नाही तरी बी नुसता भात शिजवला, ती खायला लागले तर खाऊ बी द्यायचं नाही.